ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमचे सहकारी mahesh कोठे आज सकाळीच त्यांना हार्ट अटॅक आला आणि ते वारले. ही बातमी आम्हाला कळताच एक जुना सहकारी, अनेक वर्ष आम्ही मिळून फिरलो, राजकारणामध्ये मिळून फिरत असताना एक मैत्राची जोडी देखील आम्ही दोघांनी पंधरा वर्ष दोघं मिळून फिरत होतो. एकोणीसशे ब्याण्णवला ते पहिल्यांदा निवडून आले आणि सुरुवातीच्या काळात ते महापौर झाले. एकोणीसशे सत्त्याण्णवला माझी राजकारणामध्ये एंट्री झाली आणि सत्त्याण्णवपासनं सलग पंधरा वर्ष आम्ही दोघं फिरून मिळून फिरत होतो आणि विश्वास बसत नाही की ते आज वारल्यात, वयाच्या साठ वर्ष त्यांना होत आहेत आणि गेले तीस वर्ष बत्तीस वर्ष झालं राजकारणामध्ये मी त्यांना बघितलं आहे, पाहिलं आहे, एक मित्र म्हणून पाहिलं आहे, राजकारणी म्हणून पाहिलं आहे, एक कौटुंबिक माझे त्यांचे घरगुती माझे संबंध होते. सुरुवातीच्या काळात मी त्यांच्यावर फिरायचा आहे. पंधरा वर्ष दोघं मिळून आम्ही फिरत होतो. पंधरा वर्षामध्ये जवळपास ते महानगरपालिकेमध्ये सहा वेळा निवडून आले आणि चार वेळा ते आमदारकी लढवले. शहर उत्तरमधनं दोनदा लढवले आणि शहर मध्यमधनं दोनदा लढवले. तर एक खरं वाटत नाही किंवा संक्रांत आहे, अशी संक्रांत त्यांच्या घरावर येणं हे बरोबर नाही. एक घरचा त्यांचा कुटुंब प्रमुख त्यांच्यातनं आज गेलेला आहे. काँग्रेस शहर व आमचे नेते सुकुमार शिंदेसाहेब व ताई यांना मी सकाळीच कळवलं की असं असं झालेलं आहे आणि ताई आणि साहेबांनी त्यांच्या मुलाला फोन केला, त्यांची विचारणा केली आणि एअर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्याचा देखील साहेबांनी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता ते वाराणसीमध्ये महाकुंभ आहे, त्या महाकुंभाला गेले होते आणि त्या ठिकाणी सकाळी सकाळच त्यांना जो मेजर अटॅक आला त्यामध्ये ते वारले. आणखी मयत मिळाले नाही. मयत किती वाजता पोचेल, आज मयत होईल का उद्या मयत होणार आहे आणखी आम्हाला कोणाला कल्पना नाही. पण एक सोलापूर शहरामध्ये सगळ्यांचेच फोन आले, ही खरं बातमी आहे का, खरे बातमी आहे का? आणि ते शेवटी काळाने आज त्यांच्या परिवारावर, कोठे परिवारावर जे झडप घातले आहे. मला आठवते तात्या कोठे देखील जानेवारी महिन्यातच सतरा तारखेला वारले होते आणि mahesh देखील आज चौदा जानेवारी आहे.
तात्या कोठे हे त्यांचे वडील जानेवारी महिन्यातच वारले आणि mahesh कोठे देखील अण्णा जानेवारी महिन्यात वारले. तर एक मुरब्बी राजकारण, अनेक राजकारणामध्ये महापौरांची संधी मिळाली, पण आमदारकी संधी ते चार वेळा इलेक्शन लढवले. त्यातल्या पहिल्या इलेक्शनला मी त्यांच्याबरोबर होतो आणि वाटत होते की अण्णा आमदार होतील, पण आज त्यांचं ते बघितलं तर एवढं साठ वय आणि कमी वयामध्ये ते आमच्यातनं जातील असं आम्हाला कोणाला वाटलं नाही. राजकारणामध्ये मतभिन्नता असतात, पण मतभेद नसावेत म्हणून मी सकाळी शिंदे साहेबांना त्यांना बातमी कळवली आणि काँग्रेस आम्ही सगळे काँग्रेसचे लोक त्यांच्या घरी आम्ही गेलो आणि घरात त्यांच्या मुलाला, त्यांच्या पुतण्यांना सगळ्यांना भेटलं आणि एक मित्र म्हणून काँग्रेस पक्षाचे जुने सहकारी आहेत. काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या वडिलांनी तात्या कोटेंनी फार वर्ष काम केलं. महेशांनी काँग्रेस पक्षाकडनंच अनेक वेळा ते नगरसेवक झाले, काँग्रेस पक्षाकडनं आमदारकी लढवली आणि काँग्रेस पक्षाचे एक नाळ त्यांच्यावर जोडलेले असल्यामुळं आम्ही सर्वजण सकाळी त्यांच्या घरी गेलो होतो आणि तिथं त्यांच्या मुलाला भेट दिली. एक लवकर आमच्यातनं निघून हे सगळ्यांना दुःख आहे. आज वैयक्तिक नरोटे परिवार एक मित्र म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली होतो. शहराध्यक्ष या नात्याने देखील काँग्रेस पक्षाच्या सर्व आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे व माझे नेते सुषमा शिंदे साहेब व आपल्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने देखील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि एक चांगला मित्र, एक चांगला आमचा सहकारी आमच्यातला हरपला हे दुःख आम्हाला नेहमी सगळ्यांना बोचणार आहे.
एक.
मी दोनदा निवडून आलो होतो आणि देवेंद्र भंडारी पहिल्यांदा निवडून आले होते. तात्या कोटेंचा एक ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये सगळे आम्ही काम करतो आणि एकीकडं आमचे एलगुरा सर होते, त्यांचा एक ग्रुप होता. आणि सुरुवातीच्या काळामध्ये तात्या कोटेंनी सांगितलं की आमचा ह्या ठिकाणी स्टँडिंगचा चेअरमन होईल आणि बेंजरपी अण्णा हे एलगुरा सरांच्या ग्रुपमधले त्या भागातनं एलगुरा सरांचे ते सहकारी होते, ते निवडून आले होते. आणि एलगुरा सरांनी नाव दिलं बेंजीरपे अण्णाचं आणि तात्या कोटे साहेबांनी दिलं नाव दिलं मधुकर आठवल्यांचं. आणि हे आधी वर गेल्यावर शिंदे साहेबांनी मधुकर आठवल्यांना स्टँडिंग कमिटीचं चेअरमन करा यस म्हणून ते पाकिट पाठवलं. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मधुकर आठवले चेअरमन झाले आणि दणका देवेंद्र दे दणका हा बेंजीरपे अण्णाला बसला. नंतरच्या काळामध्ये माझं नाव मी सेकंड वेळा दुसऱ्यांदा निवडून आलतो आणि देवेंद्र भंडारी हे पहिल्यांदा निवडून आले. नंतर रसिक येत चालले, तात्या कोटेंकडून माझं नाव गेलं आणि इलगोरा सराकडून देवेंद्र भंडारेचं नाव गेलं. आणि आता सगळ्याला वाटणार की आता तात्या कोटेची बाजू नरोटे स्ट्रॉंग आहेत आणि नरोटे चेअरमन होणार आणि महेश अण्णांनी माझं नाव दिलं होतं. मग हे सगळा ग्रुप जाऊन बसला ता शिंदे साहेबाकडं. सर्व पदं तुम्ही कोटेंच्या गटाला देता, मग आम्ही सगळे राजीनामा देतो, तुम्ही त्यांनाच मोठं करा. त्यावेळेस इलगोरा सरांनी हट्ट धरला आणि सगळा त्यांचा ग्रुप शिंदे साहेब जाऊन बसले. त्यावेळेस मला फटका बसला आणि देवेंद्र भंडारी हे चेअरमन झाले. ते तात्या कोटे आणि महेश अण्णाला एक खंत होती की बाबा ह्या जवळच्या माणसाला आपण पद देऊ शकलो नाही. आणि मग नंतर मला त्यांनी बंड करून स्टँडिंगचं चेअरमन बनलं. हे तात्या कोटे महेश कोटेमध्ये किंवा होती. एक राजकीय प्रवास करत असताना एक जुनी आठवण या ठिकाणी मला आज येते. स्टँडिंगच्या चेअरमनच्या वेळेस तात्या कोटे आणि महेश कोटेचं योगदान होतं, ते देखील हे आज या ठिकाणी एक जुनी आठवण म्हणून मला मला आठवत आहे.
एक मित्र आमदार होता होता राहून गेला, ते एक अतृप्तच इच्छा राहिली.
सुरुवातीच्या काळामध्ये ते शंभर टक्के आमदार झाले असते, काँग्रेस पक्षाकडनं होते. नंतर मी अनेक वेळा खाजगीमध्ये त्यांना की बाबा तुम्ही काँग्रेस पक्ष सोडू नका, शिंदेसाहेब त्यांच्या आपण मिळून एका परिवारातले आहेत. शिंदेसाहेबांनी देखील मला महेश अण्णाला ह्या ठिकाणी जर शनिवार शिंदेसाहेब यायचे आणि एकदा साहेबांनी मला महेश अण्णाला हेलिकॉप्टरमधून मुंबईला घेऊन गेलं. त्यावेळेस शिंदेसाहेब आम्हाला दोघाला समजून सांगत होते. मी तर महेश अण्णाबरोबर गेलो होतो आणि त्यास अरे नरोटे कोटे तुम्हीच पुढं आता काँग्रेस बघायचे आहे. शिंदेसाहेब मला आणि महेश अण्णाला समजून सांगत होते तुम्ही काँग्रेस सोडू नका आणि काँग्रेसमध्ये तुम्हाला फ्युचर आहे, असं मला आणि महेश अण्णाला साहेबांनी हेलिकॉप्टरमध्ये मुंबईला जाताना महेश कोटेंना सांगायचे, अरे तुम्हीच पुढं आता तात्या कोटे मी आम्ही किती दिवस आहेत, आता आम्ही सगळं आजपर्यंत केलेलं आहे, आम्ही आता पिकलेलं पान आहे, पुढं तुम्हालाच हे सगळं बघायचं आहे, तुम्ही तई कोटे असेल नरोटे असेल हे तुम्ही सगळे आता पुढं यंग आहे, तुम्हाला फ्युचर आहे, असं शिंदे साहेबांनी मला आणि महेश अण्णाला विमानात न नेऊन मुंबईला आम्हाला दोघाला सांगण्याचा प्रयत्न केला. ते देखील आज मला आठवत आहे की शिंदे साहेबांनी आम्हाला दोघाला खास सोलापुरात सगळे चर्चा होती, नरोटेंना आणि कोटेंना शिंदे साहेबांनी विमानात घेऊन गेलं, काय चर्चा झाला आहे, काय चर्चा होणार आहे. तर त्यावेळेस आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलं की कोटे नरोटे शिंदे हे तुम्हाला पुढं फ्युचर आहे, तुम्ही मिळून काम करा, काँग्रेस पक्ष वाढवा, असं त्यावेळेस ते देखील आज मला नमूद करणं फार मला महत्त्वाचं वाटतं.
आमदार राहूनच गेले.
आमदार काँग्रेस सोडायला नको होते त्या काळामध्ये, काँग्रेसचे चांगले दिवस होते. आत्ता देखील त्यांना भाजपकडनं ऑफर होती पण ते भाजपमध्ये गेले नाहीत. त्यांना वाटायचं की बाबा काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी सत्ता येईल, ते पराभूत झाल्यानंतर माझी भेट झाली आणि ते मला सांगितले, मला इथनं खरं ऑफर होती आणि तुमच्यावर मीच उभारलो असतो, मला भाजपकडनं ऑफर असताना मी इथं उभारलो नाही आणि इथनं मी आमदार झालो असं ते मला बोलून दाखवलं.
शेवटी जाताना एक विचारेन की काय वाटतं आता, एक मित्र गेला.
एक चांगला मित्र ज्यांच्यावर आम्ही पंधरा वर्ष राहिलो, काँग्रेस पक्षामध्ये ते राहिले आणि म्हणून आज जुन्या सगळ्या आठवणी येत असताना मी ह्या मनाचा मताचा आहे. राजकारण एक ठराविक अंतरापर्यंत केलं पण पण त्याच्या पुढं जाऊन कुठं तर जग आहे, आपले घरचे संबंध असतात आणि ते कुठं तर नातं आपण जे प्रायव्हेट असतात, जे कुणाला सांगत नसतात. अनेक वेळा आम्ही मिळून फिरलो, मिळून काय काय ठिकाणी आम्ही राहिलो, हे आठवणी समोर येतात आणि एक चांगला मित्र आमचा गेला ह्याचं दुःख आहे आम्हाला.